श्रीरामपूर शहरात भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून बदलापूर येथे दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे यांना निवेदन देण्यात येऊन बदलापूर येथील दोन लहान मुलींवर शाळेत लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा देण्यात येऊन शासनाने लाडकी बहिणीस सुरक्षित बहीण बनवावी अशी मागणी करण्यात आली आहे.
सदर घटना बाबत आमची भीमशक्ती संघटनेच्या वतीने पोलीस प्रशासनाकडे ही मागणी आहे की ज्या बदलापूरमधील जी घटना झाली, दोन चिमुकल्या मुलीवर अन्याय लैंगिक अत्याचार झाला आहे, त्या अत्याचारामधल्या आरोपीला फाशी शिक्षा व्हावी ही आमची मागणी. याला जबाबदार प्रशासन कमी पडतंय, कारण कायदा सुव्यवस्था कमी पडत आहे. कारण जर आता सरकारने ती लाडकी बहीण योजना काढली, ठीक आहे, सरकारला लाडकी बहीण योजना काढली ते ठीक आहे, पण महिला सुरक्षित नाही ना. तुम्ही बघा, बांगलादेश आपलं डॉक्टर अत्याचार झाला एका मंदिरामध्ये, जे पुजारी तीन पुजारींनी एका महिला आश्रय घेण्यासाठी आले, तिच्यावर बलात्कार केला. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये आणि या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाहीये. मग कायदा व्यवस्था कुठंतरी हे थांबलेलं आहे. कायदा व्यवस्था असं बळकट करण्याची आता खरंच गरज आहे. माझी शासनाला विनंती आहे की आपण जी लाडकी बहीण योजना आणलेली त्या योजनेपेक्षा आपली मुलगी कशी सुरक्षित राहील, आपली आई बहीण कशी या राज्यात सुरक्षित राहील यासाठी काहीतरी उपाययोजना आणली पाहिजे. कारण जर महिला टिकली तर आपण टिकू. कारण जर महिला आपल्या भरोश्यावर घराच्या बाहेर निघतात, मुली बाहेर निघतात, आज मुलीला दिवसा ढवळा त्यांच्यावर लैंगिक अत्याचार व्हायले, मोठमोठे अत्याचार व्हायले, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. महिलांना पैसे नको, फक्त त्यांना त्यांची सुरक्षा द्या. आज सगळीकडे तुम्ही बघा, महिला एकच ओरडत आहे, आम्हाला पैसे नको, आम्हाला फक्त महिला सुरक्षा द्या. म्हणून माझी मागणी प्रशासनाला का असा कायदा करा की ज्या मुली महिलांना सुरक्षित वाटेल असा.
महाराष्ट्रामध्ये वारंवार महिलांवर अत्याचाराची सत्र घडत आहेत. एक महिला म्हणून आपण या अत्याचाराच्या घटनांकडे कशा बघताल आणि शासनाने काय उपाययोजना कराव्यात अशा आपल्याला वाटतं?
एक महिला म्हणून एकदम असं म्हणजे विचित्रच प्रकार येतो तो. असा हा प्रकार खरंच आपल्या भारताला एकदम लाजीरवाणा प्रकार आहे आणि हा कलंक झालेला आहे आपल्या देशाला. का ह्या गोष्टी आपल्या भारतात जास्तच होत आहेत आता सध्या. आता त्या दिवशी त्या डॉक्टरवर बलात्कार झाला, परत ते मुंबईमध्ये पण बलात्कार झाला. आज ती आश्रयासाठी गेलेली लेडीज जी घरात म्हणजे तिला त्रास होत होता म्हणून तिला असं वाटलं की आपण तिथं जाऊन थोडीशी शांतता घेऊ म्हणून ती तिथं गेली, पण तिच्यावर तिथं अत्याचार झाला. म्हणजे महिला सुरक्षित नाहीच आहे, कुठंच सुरक्षित नाही. आता शाळेमध्ये जी चिमुकली मुलगी, तिला कोणत्याच गोष्टीची समज नाही, एक परीच आहे ती, एक छोटीशी बाल, तिच्या संग असं जर अत्याचार होत असला तर महिला सुरक्षित नाहीच आहे कुठंच. तर त्याच्यासाठी सरकारने चांगला चांगला कायदा काढला पाहिजे, त्यांना शक्यतो फाशीची शिक्षा दिली पाहिजे, तेव्हाच हे कुठंतरी थांबलं जाईल सगळं.
भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही हे बदलापूरची जी घटना घडली चिमुकलीबद्दल, तिचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. आणि जे आरोपीला ते शाळेतले जे मुख्याध्यापक जे प्रोत्साहन घालत आहेत, त्यांना पण सह आरोपी करून त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे, अशी भीम सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो.
याप्रसंगी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष संदीप मगर, महिला जिल्हा उपाध्यक्षा विजयाताई बारसे, जिल्हा सचिव अल्ताफ शेख, युवक तालुका अध्यक्ष किशोर अभंग, जावेद शेख, सनी बारसे, वैष्णव हजारे, साक्षी वाघ, समीर पठाण, बापू विधाते आदी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. BHIMPRAHAR NEWS MARATHIसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.